एक मुलगा जो त्याचे प्रेम विसरू शकत नव्हता. ही कथा आहे गावातील एका गरीब, साध्या आणि सुंदर मुलाची, ज्याच्या कुटुंबात त्याचे आईवडील, भाऊ बहीण होते. पण दुःखाची गोष्ट म्हणजे त्याचे आईवडील खूप गरीब होते. गरीब असल्याने त्याला जगणे कठीण होते. तो मुलगा अभ्यासात खूप हुशार आणि हुशार होता. एकदा तर खेळता खेळता गावातील एका सुंदर मुलीच्या प्रेमात पडलो. ती मुलगी अतिशय श्रीमंत घरातील एकुलती एक मुलगी होती. तो त्या मुलीच्या प्रेमात इतका पडला की तिला पाहिल्याशिवाय जगणे त्याच्यासाठी कठीण झाले. मुलाने मुलीला आपलेसे करायचे ठरवले. त्या मुलाने आपले प्रेम व्यक्त करण्याचा खूप प्रयत्न केला, पण करू शकला नाही. त्याने अनेक वेळा प्रेमपत्र लिहिले, पण तो तिला देऊ शकला नाही, कारण तो त्या मुलीच्या जवळ गेल्यावर त्याचे हृदय जोरात धडधडू लागायचे आणि तो घाबरून विचार बदलायचा. कदाचित ती त्याला नकार देईल किंवा त्याच्यावर रागावेल अशी भीती त्याच्या मनात होती. त्याला तिला कोणत्याही किमतीत गमावायचे नव्हते. लवकरच 3 वर्षे उलटून गेली, पण ते त्यांचे प्रेम व्यक्त करू शकले नाही. ते कुठेही राहत असले तरी एकमेकांना भेटण्याचे निमित्त शोधत राहिले. मुलगा गरीब आणि मुलगी श्रीमंत. कदाचित या विचारानेच त्याला प्रेम व्यक्त करण्याची हिंमत झाली नाही. पण त्याचे प्रेम अगदी खरे आणि शुद्ध होते. त्याने त्या मुलीबद्दल कधीच चुकीचा विचार केला नाही आणि कधी चुकीच्या हेतूने तिला स्पर्श करण्याचा प्रयत्नही केला नाही. हो, कधी कधी ते हसायचे, मस्करी करायचे, पण त्यांनी कधीच उघडपणे एकमेकांवरचे प्रेम व्यक्त केले नव्हते. इकडे हळूहळू मुलाच्या घरची आर्थिक परिस्थिती ढासळू लागली. आईवडील आणि लहान भावंडांचा एकमेव आधार असल्याने घरची जबाबदारी त्याच्यावर येऊन पडली होती आणि ही जबाबदारीही त्याला समजली होती. शेवटी तो पैसे कमावण्यासाठी शहरात गेला. पण 15 वर्षाचा मुलगा दिवसभर काम करून त्या मुलीला आठवून रात्रभर रडत राहिला. असेच जवळपास 3 महिने निघून गेले. एके दिवशी त्याचे मन इतके दुखले की त्याने आपले काम सोडून शहरातून गावाकडे पळ काढला. गावात आल्यानंतर त्याला समजले की उद्याच मुलीचे लग्न होणार होते. आता त्या मुलाला असे वाटले की त्याचे सारे सुख, त्याचे सारे जग उद्ध्वस्त झाले आहे. पण त्याने काय करावे?
एकीकडे प्रेम होते तर दुसरीकडे भाऊ आणि मुलाचे कर्तव्य होते. आणि दुसरं म्हणजे त्याने कधीच तिच्यावर प्रेम व्यक्तही केलं नव्हतं. त्यामुळे तो त्या मुलीलाही दोष देऊ शकत नव्हता. याशिवाय त्याच्या इतरही अनेक मजबुरी होत्या. उदाहरणार्थ, तो त्याच्या प्रिय व्यक्तीला जीवनातील सर्व आनंद देण्याइतका आर्थिकदृष्ट्या सक्षम नव्हता. दुसरीकडे तो त्याच्या गरीब कुटुंबाचा शेवटचा आधार होता. शेवटी त्याने ठरवले की त्याला आपल्या वृद्ध आईवडिलांच्या आणि लहान भावंडांच्या आनंदासाठी आपल्या प्रेमाचा त्याग करावा लागेल. दुसऱ्या दिवशी तो कोणाला काही न बोलता शांतपणे शहरात निघून गेला. त्या मुलीला विसरण्याचा त्याने खूप प्रयत्न केला, पण तिला कधीच विसरता आला नाही. आज त्या घटनेला 17 वर्षे पूर्ण होत आहे. तो मुलगा देखील विवाहित आहे, त्याला मुले आहेत आणि त्याच्या आयुष्यात आनंदी आहे. पण तो मुलगा आजही त्या मुलीवर तितकंच प्रेम करतो जितका आधी करत होतो. आजही ती मुलगी रोज त्याच्या स्वप्नात येते आणि तो ढसाढसा रडायला लागतो. त्याने आपले प्रेम का व्यक्त केले नाही याची त्याच्या मनात अजूनही वेदना आहे. आजही तो त्या मुलीवर किती प्रेम करतो हे त्याला सांगावेसे वाटते. आजही त्याला एकदा मुलीला विचारायचे आहे की तिचे त्याच्यावर प्रेम आहे की नाही, परंतु कौटुंबिक सजावट आणि सामाजिक वर्तुळ त्याला तसे करू देत नाही. पण कालही तो त्या मुलीवर प्रेम करत होता. आजही तिच्यावर प्रेम करतो आणि नेहमी तिच्यावर प्रेम करेल. या कथेचे तीन महत्त्वाचे धडे. सर्वप्रथम, जर तुम्ही एखाद्या मुलीवर खरोखर प्रेम करत असाल तर जास्त वेळ थांबू नका, कारण काय होईल याची शाश्वती नाही. नाहीतर तुम्हालाही आयुष्यभर घट्ट पकडून जगावे लागेल, कारण ना मागची वेळ परत येऊ शकते, ना हे आयुष्य परत मिळेल. दुसरे म्हणजे, जर तुम्ही एखाद्यावर खरोखर प्रेम करत असाल तर तुमचे प्रेम बाजूला ठेवा आणि तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा आणि तुमच्या आयुष्यात यश दाखवा, नाहीतर हे जग तुमचे प्रेम कधीच पूर्ण होऊ देणार नाही. कारण हे जग जाती धर्माकडे बघत नाही, तर तुमच्या दर्जाकडे पाहते. हे या जगाचे कटू सत्य आहे. तिसरे म्हणजे, जर तुम्हाला तुमचे प्रेम आणि तुमचे कुटुंब यापैकी एक निवडायचे असेल तर नक्कीच तुमचे कुटुंब निवडा, विशेषतः जेव्हा संपूर्ण कुटुंब तुमच्यावर अवलंबून असेल, कारण तुम्ही तुमच्या पालकांचे पहिले प्रेम आहात. तुमचे आईवडील तुमच्या आनंदासाठी हजारो त्याग करतात. या पृथ्वीतलावर तुमच्या आईवडिलांपेक्षा तुमच्यावर कोणीही प्रेम करू शकत नाही. म्हणून आपल्या आईवडिलांच्या आनंदासाठी आपल्या प्रेमाचा त्याग करणे आपल्यासाठी चांगले होईल. आजची कथा कशी वाटली कमेंट्स करून सांगा आणि चॅनल वरती नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.